रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला जिल्हा नाशिक शहरातील गुन्हे शाखा पोलीस पथकास गुप्त माहिती गिरणारे गावकडून गंगापूर गाव मार्गाने नाशिक शहरात गोवंश जातीच्या गायींची कत्तलकरिता घेऊन येणार आहे अशी माहिती कळताच गुन्हे शाखा पोलीस यांनी ही माहिती तात्काळ वरिष्ठ पोलीस आयुक्त यांना देऊन गुन्हे शाखा पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, अक्षय गांगोडे यांनी भोसले मिलिटरी स्कूल समोरील रस्त्यावर गंगापूर रोड नाशिक येथे सापळा रचून थांबले असता गुप्त माहितीच्या आधारे बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच एफ पंधरा एफ ई सत्त्याण्णव चोवीस हे वाहन गंगापूर गावाकडे येताना थांबवलं असता त्या वाहनामध्ये सहा जिवंत गोवंश जातीच्या गायी कत्तलीकरिता घेऊन जाणारे जनावरे दिसून आले. सदर वाहन चालक नामदेव सुखदेव पावडे, वयवर्ष बेचाळीस, राहणार पिंपळ, तालुका जिल्हा नाशिक आणि दुसरा आरोपी अरकाण उर्फ पप्पू अजित कुरेशी, वयवर्ष चोवीस, राहणार मदिनानगर, जिल्हा नाशिक यांना ताब्यात घेऊन त्यांच्या सांगण्यानुसार जनावरे सादिकनगर वडाळगाव येथे निसार कुरेशी यांच्या गोडाऊनमध्ये कत्तलीसाठी घेऊन जात असल्याचं सांगितलं. त्यानंतर त्या दोन्ही आरोपींना सहा गोवंश जिवंत गायी जनावरांसह पाच लाख साठ हजार रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पुढील कारवाईसाठी गंगापूर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलंय. सदर महत्त्वपूर्ण कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे यांच्या मार्गदर्शनानुसार गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, राजेश राठोड, प्रवीण चव्हाण, अक्षय गांगुडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.